LAXMANRAO KIRLOSKAR VIDYAMANDIR या विद्यामंदिराचे मुख्याध्यापक आमचे मित्र आदरणीय अनिल सावंत सर, पर्यवेक्षक कदम सर, धडस सर आणि आपले आवडते शिक्षक शिसाळ सर, त्याचबरोबर पाटील मॅडम आणि कदम मॅडम. खरं तर आजचा दिवस तुमच्या आमच्या सर्वांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हे सांगण्याचं कारण असं आहे की आपली मातृभाषा मराठी आहे. आत्ता शिसाळ सरांनी सांगितल्याप्रमाणे मराठी भाषेला 1,500 ते 2,000 वर्षाची परंपरा आहे. मराठी ही बोली भाषा आहे, तसेच ती प्रमाण भाषा आहे, म्हणजे ती लिखित भाषा आहे, म्हणजे तिला लिपी आहे. अशा मराठी भाषेचा 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीचा इतिहास आपल्या LAXMANRAO KIRLOSKAR विद्यामंदिरात त्याविषयी सांगण्याची संधी मला मिळते आहे. विद्यार्थी मित्र, अनेक वेळा मी आपल्या या प्रशालेमध्ये आलेलो आहे, आपल्या संकुलामध्ये मी काम करतो आहे. आपलं हे LAXMANRAO KIRLOSKAR VIDYAMANDIR या परिसरामध्ये खूप प्रसिद्ध आहे. विविध उपक्रम या ठिकाणी सातत्यानं सुरू असतात. त्यापैकीच आजचा हा उपक्रम आहे. काय उपक्रम आहे हा? तर मराठी भाषा आणि तिचं महत्त्व आणि अभिजात मराठी भाषा म्हणजे काय. आता शिसाळ सरांनी जाता जाता एक खूप छोटा आणि जाता जाता ओझरता स्पर्श केला की जिला 1,500 ते 2,000 वर्षाची परंपरा असल्यामुळं केंद्र सरकारनं या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि ते खरं आहे. मराठी ही जी भाषा आहे तिची मूळ जननी, जननी म्हणजे तिची आई, संस्कृत आहे. संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश आणि मराठी असे 4 टप्पे आहेत. मी एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवण्यासाठी या भाषेचा तुम्ही किती उपयोग करायचा हे ठरवायचं आहे. आता तुम्ही 9वी 10वीचे विद्यार्थी म्हणजे खूप जरा कळते विद्यार्थी आहात, त्यामुळे तुम्हाला व्यक्तिमत्व, करिअर, भविष्य या विषयाचा आता वेध लागलेली आहे. आता पुढे काय करायचं आहे म्हणजे 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना 10वीची परीक्षा दिल्यानंतर आपल्याला ज्युनियर कॉलेजला काय शिकायचं आहे आणि तिथून आपल्याला डिग्री कुठल्या भाषेमध्ये म्हणजे कुठल्या ह्याच्यामध्ये घ्यायची आहे हे आता तुम्हाला थोडं थोडं समजू लागलेलं आहे.
त्याच्यामध्ये भाषेचा वाटा खूप महत्त्वाचा आहे. तुमची, आमची, सर्वांची, या महाराष्ट्राची मराठी ही मातृभाषा आहे आणि या मातृभाषेचा इतिहास 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीचा आहे. मग या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी थोडा विलंब झाला. याचं कारण असं की आपल्यापेक्षाही अगोदर अशा प्राचीन भाषा आहेत 2-3 आपल्या देशामध्ये, 4 भाषा आहेत. त्या भाषांची नावं तुम्हाला माहिती असतील. एक तमिळ आहे, तमिळ, तामिळनाडू, आपल्या दक्षिणेकडे तुम्ही जे बसलाय ना त्याच्या पाठीमागं दक्षिणेला 4 राज्य महत्वाचे आहेत द्रविडी लोकांची. ते मूळ इथले वसाहतकार आहेत, मूळ इथले लोक आहेत. ते म्हणतात की भारतीय किंवा आपला जे हिंदुस्थान आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आम्ही पुरातन आहोत. त्याच्यामध्ये तमिळ बघा, तमिळ म्हणजे तामिळनाडू. त्या तमिळनाडूला किंवा त्या तामिळला, तमिळ भाषेला 2004 साली मराठी भाषेचा दर्जा म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मग अभिजात भाषेचा दर्जा का दिला जातो? तर केंद्र सरकार आपलं जे आहे ना त्याने एक असं ठरवलं 2004 सालच्या दरम्यान की जास्तीत जास्त पुरातन भाषा आपल्या देशात विविध भाषांचा विविधता आहे, अनेक भाषा आहेत आपल्या देशात. प्रत्येक राज्याची एक स्वतंत्र मातृभाषा आहे, तिची स्वतःची एक बोली भाषा आहे, तिची स्वतःची एक प्रमाण म्हणजे लिपी आहे. म्हणजे भारतात जवळजवळ 1600 भाषा बोलल्या जातात आणि त्याच्यातल्या जवळजवळ 300 ते 400 भाषांना लिपी आहे. भटक्या जमातींच्या सगळ्या धरून 1600 भाषा. तर या भारतीय भाषेमध्ये पहिल्यांदा ज्यावेळेला अभिजात भाषेचा दर्जा तमिळना मिळाला त्यावेळेला ते केंद्र सरकारने ठरवलं की भाषेचा अभिवृद्धी व्हायला पाहिजे, भाषेचा विकास व्हायला पाहिजे, भाषेमध्ये जास्तीत जास्त संशोधन व्हायला पाहिजे, भाषेचं श्रेष्ठत्व वाढायला पाहिजे. भाषा ही जी आहे ती मानवी जीवनात खूप गरजेची गोष्ट आहे. बघा, तुम्ही आम्ही तुमचं आमचं जीवन जे आहे ते भाषेशिवाय होत नाही. आपला जन्म ज्या वेळेला होतो त्यावेळेला भाषा जी आपल्या संबंधित येते, आपल्या जवळ येते, ती आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत भाषेशी आपलं नातं जोडलेलं असतं. म्हणजे भाषेशिवाय काही होतच नाही. भाषा ही संप्रेषण व्यवहार आहे. संप्रेषण व्यवहार करण्यासाठी भाषेचा खूप उपयोग होतो. आता मी जे बोलतोय ते भाषेतनं बोलतोय, तुम्ही मनात विचार करताय ते सुद्धा भाषेतनं करताय, तुम्ही लिहिताय ते सुद्धा भाषेतनं लिहिताय, तुम्ही दुसऱ्याशी संवाद साधताय ते सुद्धा भाषेतनं संवाद साधताय. याचा अर्थ क्षणाक्षणाला 24 तास आपल्याला भाषेशी नातं जोडावं लागतं. म्हणजे भाषा आपल्या बरोबर आहे. मग अशा या भाषेला आपल्याकडं भारत देशामध्ये एवढं भाषांची विविधता असताना केंद्र सरकारनं असं ठरवलं की परदेशातले काही मुलं येतात आणि आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये अभ्यास करतात. आपली काही मुलं परकीय भाषेत जातात. आपल्याला जास्त इंग्रजीची माहिती आहे की जगात जास्तीत जास्त चालणारी इंग्रजी भाषा, यापेक्षा जास्तीत जास्त भाषा जी आहेत ज्या आपल्या भारतामध्ये आहेत. मग या भाषेचा अभ्यास करण्यासाठी केंद्र सरकारने ठरवलं की या भाषेच्या पाठीमागे उभा राहूया आणि मग या भाषेला एक विशिष्ट दर्जा देऊया. कोणता दर्जा तो? तर अभिजात. अभिजात या शब्दाचा अर्थ काय की जी खूप म्हणजे जिला विविधता आहे, जिला प्राचीन परंपरा आहे, की जिला अगदी जुन्या काळातली जी आहे, म्हणजे तुमच्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अशी अभिजात भाषा जी आहे तिला दर्जा एक स्वतंत्र असा देऊया. आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा तामिळची निवड केली 2004ला. त्यानंतर पुन्हा एक संस्कृतला 2005 साली दर्जा दिला अभिजात भाषेचा. आता ही संस्कृत भाषा आता पारशी राज्यात बोलली जात नाही, पण आपल्या उत्तर भारतातल्या, महाराष्ट्रातल्या किंवा आसामी, बंगाली, गुजराती, पंजाबी या हिंदी या सगळ्या भाषांची जननी जर कोण असेल तर ते संस्कृत आहे. आपल्याकडे वेद काळात संस्कृत होती, पुन्हा अभिजात संस्कृत होती, पुन्हा आपल्याकडं आर्यांची भाषा संस्कृत होती. आर्य उत्तर म्हणजे तिकडून युरोपमधून आले, युरोपमध्ये सुद्धा संस्कृत होती. आणि आपल्याकडं ही संस्कृत नंतर रुळली गेलेली आहे. नंतर संस्कृत भाषेतून ज्या विविध भाषा उदयास आल्या त्या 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 राज्याच्या बोली भाषा झाल्या. जशी मराठी 13व्या शतकापासून, 11व्या 10व्या शतकापासून आपल्याकडे ज्ञानेश्वरांनी तिला मराठी म्हटलं, प्राकृत तिला नाव होतं. ज्ञानेश्वरांनी काय म्हटलं माहितीये? माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृताती पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. माझा मराठाची बोलू कौतुके, माझ्या मराठीचे बोल कौतुकास्पद आहेत. ते अमृतालाही पैज लावतात आणि ते जिंकण्याचं काम, मिळवण्याचं काम मी करणार आहे. ज्ञानेश्वरांनी सोप्या भाषेत ओवीत सांगितलेलं आहे. ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, पुढच्या ओळीतून सांगतात. म्हणजे मराठी भाषेचा अभिमान व्यक्त करण्यासाठी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये कितीतरी ओव्या लिहिलेल्या आहेत. याचा अर्थ महाराष्ट्राची ही जी मराठी आहे ती 1000 वर्षालापासून तर ग्रंथाच्या माध्यमातूनच आहे. मराठीतला पहिला विवेक सिंधू ग्रंथ, दुसरा ज्ञानेश्वरी, नंतर नामदेवांचे अभंग, ज्ञानेश्वरांचा अमृतानुभव नंतरचा ग्रंथ, चांगदेव पासष्टी, हरिपाठाचे अभंग, एकनाथांचं साहित्य, तुकारामाचे अभंग, नंतर इतकं साहित्य गेलं. अलीकडच्या काळातलं आधुनिक साहित्य म्हणजे मराठीमध्ये इतकी साहित्याची परंपरा प्रगल्भ आहे की त्याचं कारण ही मराठी आपली जी आहे ती स्ट्रॉंग आहे. मराठी आपली जी आहे सक्षम आहे. आणि या मराठीला 1000 वर्षापासून साहित्याची परंपरा आहे. त्याच्या अगोदर शिलालेख, ताम्रपट याच्यातून मराठी 4थ्या शतकापासून दिसते आपल्याला. मग या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मागणीसाठी आपण कित्येक दिवस प्रयत्न करत होतो. तो उशीर 2014 साली म्हणजे आजच्या दिवशी गेल्या वर्षी 2024ला तो मिळाला. याच्याबरोबर आसामीला मिळाला, याच्याबरोबर या ठिकाणी म्हणजे पालीला मिळाला, प्राकृतला मिळाला. गेल्या वर्षी 5 भाषांना मराठी म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याच्या अगोदर 2008 साली आपल्याही पेक्षा अगोदर कन्नड असेल, तेलुगू असेल, मल्याळम असेल, ओडिया या 4 भाषेंना 2008च्या दरम्यान अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आतापर्यंत एकूण 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यात आपण भाग्यवान आहोत की आपल्याला गेल्या वर्षी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारनं दिलेला आहे. त्यामुळं विशिष्ट अनुदान जास्तीत जास्त, म्हणजे अनुदान म्हणजे जास्तीत जास्त भाषेच्या वाढीसाठी जास्तीत जास्त केंद्र सरकारच्याकडून पैसे आपल्याला मिळणार, मग आपल्या भाषेमध्ये संशोधन होणार, मग आपल्या विविध विद्यापीठातून भाषेविषयीचे प्रबंध दाखल केले जाणार, मग त्याला वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत. तुम्हाला सुद्धा भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्कॉलरशिप जे मिळणार आहेत म्हणजे संशोधन करण्यासाठी, म्हणजे तुम्ही भविष्यात 12वी नंतर डिग्री करणार आहे, पोस्ट ग्रॅज्युएट तुम्ही होणार आहे, म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात म्हणजे व्हा, म्हणजे BA, BCom, BSc, engineering, medical कुठेही तुम्ही डिग्री झाली आणि त्याच्यात तुम्हाला जर संशोधन करायचं असेल तर त्याच्यात वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्याच्यात वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत, शिष्यवृत्ती आहेत. तुम्ही नेटची परीक्षा पास झाला, सेटची परीक्षा पास झाला तर तुम्हाला विशिष्ट असं शिष्यवृत्ती विशिष्ट रक्कमेची मिळते की कमीत कमी 50,000 रुपयाची महिन्याला अशी 5 वर्ष, आणि मग त्याच्यात तुम्ही संशोधन करून तुम्ही या ठिकाणी तुमचा प्रबंध दाखल करता आणि तुम्हाला मग PhD ची डॉक्टरेट डिग्री मिळते. मला वाटतंय तुम्हाला लक्षात येतंय की मराठी भाषा जास्तीत जास्त पुराण परंपरेतली, मराठी भाषा जास्तीत जास्त व्याकरणदृष्ट्या समृद्ध असलेली, मराठी भाषा जास्तीत जास्त साहित्य प्रगल्भ असलेली, अशा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि गेल्या वर्षापासून आपल्याला चांगलं अनुदान महाराष्ट्र शासनाला मिळायला लागलं. आता हे सगळं करताना तुम्हाला ही जी मराठी आहे, आपण जे बोलतो त्या मराठीतलं वाचन काय आपण करतो का, त्या मराठीतलं आपण लेखन चांगलं करतो का, त्या मराठीतलं आपण श्रवण चांगलं करतो का, त्या मराठीमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं भाषण करतो का, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही आम्ही करायला पाहिजे. आणि मला वाटतं तुम्ही नक्की कराल. 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी याचा खूप उपयोग होणार आहे. तुम्हाला मी जाता जाता भाषेविषयी तर भरपूर सांगता येईल, भाषेचा इतिहास पुराण सांगता येईल, पण तुम्हाला मी जास्त त्या खोलात नेणार नाही. फक्त एक सांगणार आहे की तुम्हाला या भाषेचा उपयोग कुठं करता येईल, कसा करता येईल, कशा पद्धतीने भाषेचा उपयोग करता येईल आणि तो मी केला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेला आम्ही वरती कॉलेजमध्ये बसलेला असतो, त्यावेळेला आम्हाला प्रार्थनेची जी बऱ्याच मुलांची छान छान अशी भाषणं ऐकायला मिळतात आणि इतकी सुंदर भाषणं आपल्या शाळेमध्ये मुलं करतात. जाता जाता मी कधीतरी ऐकत असतो. बघा, त्या मुलाचं भाषिक कौशल्य चांगलं आहे, भाषण, त्याचं भाषण जे कौशल्य आहे ते चांगलं आहे. मग तो वक्तृत्व स्पर्धेमध्ये जातोय, एखाद्या भाषण लिहून काढतोय, चांगल्या पद्धतीने एखाद्या जयंतीला भाषण करतोय, याचा अर्थ तुम्ही भाषण कौशल्य त्या मुलाचं चांगलं आहे, आत्मसात केलं त्यानं. आणि आपली कौशल्य खूप चांगली आहेत. त्याच्यातलं पहिलं कौशल्य कुठलं माहिती आहे का? श्रवण.
श्रवण हे कौशल्य म्हणजे तुम्ही किती चांगलं ऐकता मला माहिती नाही आहे. म्हणजे तुम्ही घरातलं, आपण घरात आता मुलं घरातलं ऐकत नाहीत आणि मग एखादा रेडिओ किंवा मोबाईल किंवा एखादं चांगलं भाषण किती ऐकतात मुलं, आपल्याला ऐकायला दिसत नाहीत. एक आता मोबाईलवरती सुद्धा तुम्ही घरात वापरता, खूप चांगले चांगले ॲप्स आहेत. त्याच्यात एक ॲप असा आहे बघा, स्टोरीटेल. त्या स्टोरीटेल ॲपमध्ये 500 पुस्तकं आहेत आणि ती 500 पुस्तकं विविध लेखकांनी, विविध म्हणजे अभिनेत्यांनी, विविध मोठ्या भाषण चांगलं असणाऱ्या, ज्याचं स्पीच चांगलं आहे की ज्याचं वक्तृत्व कला चांगली आहे, अशांनी ती वाचलेली आहेत पुस्तकं आणि ती ऐकायला आपल्याला मिळतात. मी सुद्धा दररोज ऐकतो. आता मी शरद पवारांचं लोक माझा सांगाती पुस्तक ऐकायला लागलेलो आहे. तर मी गेली 8 दिवस झाला ऐकतोय. आता मला ते वाचायला मिळत नाही का, पण मी प्रवासात असतो त्यावेळेला मला ते पुस्तक बरोबर वाचता येत नाही, तर मी ते पुस्तक प्रवासात ऐकतो. किंवा इतरांना त्रास होता कामा नये किंवा पुस्तक मिळत नाही तर ते पुस्तक त्या स्टोरीटेल ॲपला मिळतं. त्याच्यात थोडे पैसे म्हणजे महिन्याला 60-70 रुपये त्याला भरावे लागतात, 3 महिन्याचाही पुन्हा कमी असतं. तर स्टोरीटेल ॲपमध्ये ऐकतो मी, त्याची जाहिरात नाही करत, पण मुलांनो तुम्ही ऐकलं पाहिजे, तुम्ही श्रवण तुमचं चांगलं असलं पाहिजे. तासन तास तुम्ही असं तुमचं श्रवण किती चांगलं आहे. म्हणजे क्लासमध्ये सुद्धा किंवा वर्गामध्ये सरांनी एक वाक्य सांगितल्याबरोबर एखाद्याच्या लगेच लक्षात येतं आणि एखाद्याच्या 2-3 वेळा सांगितल्यानंतर लक्षात येतं. याचा अर्थ 2-3 वेळा सांगितलं लक्षात ज्याचं येतं का नाही त्याचं श्रवण कौशल्य कमी आहे. एक वाक्याच्या वाक्य आपण लिहिताना ज्यावेळा ऐकतो तेव्हा तुमचं श्रवण चांगलं आहे. आणि तुम्ही सरांना पुढं काय सांगा, एकच शब्द ऐकता आणि पुढं सांगा सर, परत पुढं सांगा सर म्हणता, तेव्हा तुमचं श्रवण कौशल्य कमी आहे. म्हणून मित्र हो, श्रवण म्हणजे ऐकणं याची कॅपॅसिटी आपली वाढली पाहिजे. म्हणजे अर्धा तास, तास, 2 तास तुम्ही ज्यावेळेला ऐकायला लागता ना, म्हणजे गाणी सुद्धा ज्यावेळेला एखादी माणसं ऐकतात, पण गाणी ऐकण्याचा प्रवासात फक्त आपलं टाइमपास म्हणून गाणी ऐकणं तो भाग नव्हे, मन लावून ज्यावेळेला आपण एखादं छानपैकी सुंदर गीत ऐकायला लागतो त्यावेळी तुमचं श्रवण चांगलं आहे. लक्षात आलं? श्रवण ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि श्रवणातनं पुढचं कौशल्य कुठलं आहे आता, तर भाषण. आता मगाशी मी सांगितलं तुम्हाला चांगलं बोलता आलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला बोलता येतंय, पाठीमागं चांगलं आपल्याला बोलता येतं दुसऱ्याविषयी, पण आपल्या समोर एक 4 मुलांच्या पुढे, आता मी जसं बोलतोय मला तरी बोलता येत होतं का? म्हणजे मी ज्या वेळेला तुमच्यासारखा होतो त्यावेळी मी भाषण कधीच केलेलं नव्हतं, पण नंतर मी नाटकात भाग घेतला, नंतर मी 4-2 वेळाला मला सरांनी संधी दिली, त्याच्यातून मी वाढत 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 मी भाषण कौशल्य आत्मसात केलं. मग त्याच्यातला चढ उतार, त्याच्यामध्ये मांडण्याची पद्धत, त्याच्यामध्ये व्यक्त होण्याची पद्धत, ही सगळी जी आहे ती तुम्ही आम्ही आत्मसात करायची असते. मग स्वतःच एक वेगळी शैली तयार होते. काय काय मुलं दुसऱ्याची टोनिंग करतात बघा, काय काय भाषण करतात दुसऱ्याचं. म्हणजे नितीन बानुगडेंचं भाषण एक मुलगा आमचा एक तास म्हणून दाखवायचा, तो त्याचं त्यानं केलेलं टोनिंग होतं, त्यानं पाठ केलेलं होतं. मी म्हटलं तुझं स्वतःच बोल, तर त्याचा स्वतःच एक वाक्य बोलता येत नव्हतं. ज्यावेळेला तुम्हाला स्वतःचं वाक्य बोलता येईल, ज्यावेळेला तुम्ही वाचलेलं स्वतःच्या भाषेत तुम्हाला सांगता येईल, त्यावेळेला तुमचं भाषण कौशल्य खूप चांगलं आहे. आणि म्हणून आता वक्तृत्व स्पर्धेत पाठ केलेलं भाषण असतंय, पण अशा काही वक्तृत्व स्पर्धा आहेत की तिथं चिठ्ठीतनं तुम्हाला विषय लगेच तुम्ही तिथल्या तिथं ऑन the spot बोलायचं. मग तिथं तुम्ही तुमचं वाचन जे असतं, तुमचं जे मनन असतं, तुमचं जे चिंतन असतं, त्या जोरावर तुम्ही ते विषय मांडता आणि खूप सुंदर पद्धतीनं तुमचा विषय लोकांच्या पर्यंत पोहोचतो. म्हणजे भाषण हे कौशल्य महत्वाचं आहे. त्याच्या पुढचं कौशल्य कुठलं आहे बघा. आता मी श्रवण सांगितलं, भाषण सांगितलं, त्याच्यामध्ये वाचन कौशल्य. आता आपल्या लायब्ररीमध्ये लकी विद्या मंदिरची लायब्ररीत जर गेला तुम्ही तर अगदी 1958 सालापासूनची पुस्तकं आहेत. मला जे पुस्तक मिळत नाही बाहेर कुठं, ते लकी विद्या मंदिरच्या आपल्या इकडे अवसरे मॅडम काढून तिथं देतात पुस्तक. त्याचं कारण काय? कारण 58 सालापासूनची जुनी जुनी खूप सुंदर पुस्तकं आहेत आणि ती पुस्तकं आता वाचाल तर वाचाल असं म्हटलं जात आहे. खरोखर आहे. आता वाचन हे मूक झालेलं आहे. आता मी पण वाचत नाही, ऐकतो. म्हणजे वाचायला मला वेळ मिळत नाहीये. याचा अर्थ मी वाचलं पाहिजे, वेळ काढला पाहिजे. आणि मुलांनो, तुम्ही लायब्ररीमध्ये जाऊन छान छान गोष्टीची पुस्तकं यातली बरीच मुलं वाचत असतील, एखादी चांगली पुस्तक वाचत असतील, हे वाचन कौशल्य आहे ते वाढत गेलं पाहिजे. कसं वाढत गेलं पाहिजे? तर तुम्ही मृत्युंजय वाचली पाहिजे, ययाती वाचली पाहिजे. आता 10वी नंतरचं सांगतोय मी तुम्हाला, चांगल्या कादंबऱ्या वाचल्या पाहिजेत, चांगली ललित साहित्याची पुस्तकं वाचली पाहिजेत, खूप सुंदर अशी पुस्तकं वाचली पाहिजेत. बघा आता 10वीला परीक्षा पास झाल्यानंतर एक सुंदर असं पुस्तक आहे वाचायला की जे तुमच्या करिअरसाठी, जे तुमच्या भाषेसाठी किंवा तुमच्या व्यक्तिमत्वासाठी उपयोगी पडणार आहे, मन में है विश्वास. आता हे मन में है विश्वास विश्वास नांगरे पाटलांचं पुस्तक आहे आणि तुम्ही तो मुलगा कसा शिकला आणि IAS IPS कसा झाला त्याचा जीवन प्रवास त्याच्यातून आहे. म्हणजे वाचनातून खूप आपल्याला शिकता येतं, वाचनातून खूप आपल्याला ज्ञान मिळवता येतं, वाचनातून आपल्याला खूप स्वतःला बदलता येतं. आणि म्हणून वाचन कौशल्य तुमचं चांगलं असलं पाहिजे, खूप चांगलं आहे. पलूसमध्ये एक डॉक्टर आहेत, त्यांना आम्ही विचारलं तुम्हाला हा कसा काय छंद? ते म्हणतात मी मेडिकलला असताना पुस्तक वाचत होतो आणि आता सुद्धा माझा वाचनाचा छंद आहे. स्वामी विवेकानंद वाचनालयामध्ये येऊन स्वतः वाचत असतात त्या मॅडम, म्हणजे पुस्तकं घेऊन जात असतात. मी त्यांना एकदा आम्ही साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला बोलावलं आणि उद्घाटक दुसरेच होते. त्यांना अचानक सांगितल्याबरोबर त्या म्हणले मी काय सांगणार, अहो मला भाषण करता येणार नाही, तुम्हाला काय सांगता येईल ते सांगा. तर त्या आल्या आणि आपण किती पुस्तकं वाचली आणि वाचल्यानंतर मला काय आनंद मिळाला एवढं सांगितलं तर त्या अध्यक्षापेक्षा त्यांचं भाषण चांगलं झालं. तर मित्र हो, सगळ्यांना मुलांना मी एक सांगतोय की तुमच्याकडे जे भांडवल तयार होतं ना, तुमच्याकडे जे ज्ञान तयार होतं ना, ते श्रवणातनं तयार होतं, ते भाषणातनं तयार होतं. भाषणाच्या निमित्तानं तुम्ही वाचता, मग वाचनातून तुम्हाला आणखी ज्ञान मिळतं. आणि त्याच्या पुढचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य शेवटचं आहे, ते म्हणजे लेखन कौशल्य. तुमचं लेखन तुम्हाला चांगलं लिहिता आलं पाहिजे.
म्हणजे मला खूप आनंद झाला सर की आपले माझे खूप जवळचे स्नेही आणि त्यांना मी फक्त लकी विद्या मंदिराचं नाव सांगितलेलं होतं, तर ते मागच्या एक महिन्याभरात अचानक येऊन गेले. तर भंडारे सर, तासगावचे भंडारे सर, तर ते गारगोटीचे आणि आपले KHOBARE SIR तिथं बीएडला होते. तर त्यांचं ते सायन्सचे प्राध्यापक, पण त्यांच्याकडे PhDचे मराठीचे प्रबंध तपासायला येतात. शुद्ध लेखन नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे आपण लिहितो ते बरोबर शुद्ध लेखनाच्या नियमानुसार लिहितो का, कुठं पहिली वेलांटी, कुठं पहिला उकार, कुठं अनुस्वार, हे देणं गरजेचं आहे. याच्या बाबतीमध्ये खूप या ठिकाणी अभ्यास करून करतायत. आता तुम्ही लिहिता ना त्यावेळी ते शुद्ध लिहिता का? काही काही वेळा सर सांगतात ही अशुद्ध आहे, तू बरोबर लिही, पण त्याचा आवर्जून ज्या वेळेला आपण अभ्यास करतो त्यावेळेला तुमचं लेखन सुधारतं, तुमचं हस्ताक्षर सुद्धा सुधारलं पाहिजे. म्हणजे दोन रेगीची वही घेऊन त्याच्यामध्ये शाईच्या पेनानं तुम्ही किंवा शाईचा पेन घेऊन लिहित राहिला आणि एक महिनाभर सराव केला त्याच्यावर भरपूर, तर तुमचं अक्षर सुद्धा सुधारतं. लक्षात ठेवा, आमच्या काळात बोरू होता, बोरू म्हणजे असा लांबडा, आणि त्याच्यातनं शाईन आम्ही ते लिहायचं. आता तुम्हाला शुद्ध लेखनाचे वर्गही होत नाहीत आणि मग एखाद्याचं अक्षर घरी त्याच्या लक्ष दिलं, सर कुणीतरी त्याला चांगले भेटले तर त्या मुलाचं अक्षर चांगलं असतं. फक्त आता मुलांनी जाता जाता एक मनात आपल्या ठरवायचं किंवा बघा तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुमचं अक्षर मराठी चांगलं आहे का? काहींचं इंग्रजी चांगलं असेल, इंग्रजी हस्ताक्षर चांगलं असेल, पण काहींचं मराठी आहे का बघा. आणि दहावीच्या परीक्षेमध्ये खूप अक्षराला महत्व दिलं जातं. तुम्ही किती चांगलं लिहिताय, किती शुद्ध लिहिताय, कशा पद्धतीनं पेपर सोडवताय. म्हणजे कोल्हापूरच्या शाळेतल्या नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना सर पहिल्यांदा शुद्ध लेखनाचे वर्ग घेतले जातात रयत शिक्षण संस्थेत. म्हणजे नववीची परीक्षा झाल्या झाल्याच दहावीचा वर्ग, म्हणजे नववीत मुलगा गेल्या गेल्याच त्याचे शिबिर चालू होतात रयत शिक्षण संस्थेमध्ये. आणि मग तिथं ते शुद्ध लेखनापासून आणि त्यांच्या सेंटरमध्ये जी जी मुलं आहेत, जे शिक्षक आहेत ते येऊन त्या ते तास घेतात आणि मग ती मुलं खूप जास्तीत जास्त मेरिटपर्यंत जातात. तर आपल्याकडे पण होतो तसा प्रयत्न सातत्यानं चालतो हे मला माहीत आहे. तर मित्र हो, तुमचं लेखन कौशल्य चांगलं असलं पाहिजे, तुमचं हस्ताक्षर चांगलं असलं पाहिजे. आत्ता सुद्धा माझं हस्ताक्षर खूप खराब होतं, पण आता माझं मी मागच्या 5-4 वर्षात ते दुरुस्त केलं. म्हणजे मी हो का, एखादी गोष्ट शिकण्यासाठी वय लागत नाहीये, वय लागत नाहीये. मुक्त विद्यापीठामध्ये 83 वर्षाच्या माणसांना डिग्री मिळाली, 83 वर्ष. तुम्हाला एखादी गोष्ट शिकायची असेल ना तर कोणत्या वयात तुम्ही शिकू शकता. माणसं आयुष्यात कधी न बोलणारी आत्ता 50 वर्षानंतर चांगलं भाषण करायला शिकलेली आहेत. आणि मग आपण तर विद्यार्थी आहोत. तर मित्र हो, तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण एक लक्षात ठेवा, वाचन, लेखन, श्रवण, भाषण ही सगळी वैशिष्ट्य तुम्ही जर आत्मसात केली तर तुमच्या व्यक्तिमत्व विकास नक्की व्हायला सुरुवात होणार आहे आणि तो होणार आहे. म्हणजे यातल्या काही मुलांनी काय बनायचं ठरवलं असेल मला माहित नाही, तुमचं तुम्हाला माहीत आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला ज्या अडचणी येणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं मुलाखतीला गेल्यानंतर तुमचं सभाधीटपणा तुमच्याकडे असला पाहिजे, मग तुमच्याकडे भाषण कौशल्य असलं पाहिजे, तुम्ही वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे, भाषणात भाग घेतला पाहिजे, स्टेजवरती म्हणजे त्या रंगमंचावर गेलं पाहिजे. आता काही मुलं डान्स उत्तम करतात, ते सुद्धा व्यक्तिमत्वाचा एक भागच आहे. पण भाषिक कौशल्य, आपण भाषेचा अभ्यास विचार करतोय मराठी भाषेचा, तर मराठी भाषेमध्ये जी भाषिक कौशल्य 4 आहेत त्याचा विचार तुम्ही करा. आणि खरं तर पालकांनी पण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता ह्याच्यावर मोबाईलवर पण खूप आहे. आता मोबाईलवर लेखन कौशल्याच्या बाबतीत एक डोळे गुरुजी आहेत औरंगाबादचे, ते UPSC MPSCच्या विद्यार्थी आहेत, त्यांना नोकरी मिळाली नाही. सर BA BEd झालेले, नोकरी मिळाली म्हणल्यानंतर त्यांनी काय केलं की त्या शुद्ध लेखनाचा अभ्यास केला आणि त्याच्यावरती त्यांनी एक प्रोग्राम तयार केलाय शिक्षकांच्यासाठी, नववी दहावीच्या मुलांसाठी, आणि शुद्ध लेखनाचे सगळे ते नियम अगदी स्वर व्यंजन ह्याचं मार्गदर्शन करत करत कुठला शब्द कोणता शब्द कसा लिहायचा हे सुद्धा ते सांगतात. आणि त्यांचे शॉर्ट पण येतात बघा, डोळे गुरुजी आले हो आणि अवघड सोपे झाले हो असं ते म्हणतात, आणि खूप मनोरंजक भाषेमध्ये ते सांगायला लागतात. आता मोबाईल सुद्धा आपल्याला खूप शिकवून जातो, पण त्या मोबाईलचा वापर आपण कुठली तरी गेम खेळण्यासाठी किंवा नको ते पाहण्यासाठी जर करत असो तर तुमची भाषिक कौशल्य विकसित होणार नाही. तर 9वीच्या आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना मला आवर्जून सांगायचं आहे, तुम्ही दहावीची परीक्षा पास होऊन ज्या वेळेला 11-12वीत येणार आहे आणि त्या 2 वर्षामध्ये पर्यंत 3 वर्ष तुम्हाला खूप शिकण्यासारखी आहेत. ही भाषिक कौशल्य आत्मसात करा, चांगलं श्रवण करायला शिका, म्हणजे तुम्हाला त्याचा उपयोग अभ्यासासाठी पण होणार आहे. चांगलं भाषण करायला शिका, चांगलं वाचायला शिका. तुमचं स्वतःचं अभ्यासातलं सुद्धा जर मोठ्यानं तुम्ही वाचायला लागला आणि ते बरोबर वाचतंय का त्याचं जर रेकॉर्डिंग केलं, व्हिडिओ केला आणि बघितलं आपण वाचतो ते बरोबर काय, बहिणीला वडिलांना वाचायला लावलं तर त्याच्यातल्या चुका दुरुस्त करता येतात. म्हणजे आपल्याकडे किती उपयोग करून घेता येतो बघा. तर मित्र, तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण अभिजात मराठी भाषा या निमित्तानं तुम्हाला सांगण्याची एक चांगली संधी मला मिळाली. आणि खरं तर आपले मुख्याध्यापक अनिल सर यांनी मला खूप ही चांगली संधी शिसाळ सरांनी आणि आपल्या सर्व शिक्षकांनी दिलेली आहे. अजून भरपूर सांगता येईल, पण ऐकण्याची पण एक कॅपॅसिटी असते बघा. कमी कमी जास्तीत जास्त सांगितलं, कमीत कमी सांगितलं तर लवकर आत्मसात होतं, जास्तीत जास्त सांगितलं तर ते आपल्याला बोजड जास्त होतं. तुम्ही एकच लक्षात ठेवायचं की ही 4 कौशल्यापैकी कमीत कमी 2 तर कौशल्य मी आत्मसात करणार, तुम्हाला त्याचा ग्रॅज्युएशनला खूप उपयोगी होणार. या मुलांनी तुमची स्वप्न खूप मोठी असतात, ध्येय खूप मोठी असतात. कुणाला डॉक्टर व्हायचं असतं, कुणाला इंजिनियर व्हायचं असतं, कुणाला UPSC MPSC परीक्षा देऊन कुठं जायचं आहे, प्रशासकीय सेवेमध्ये जायचं आहे, कुणाला शिक्षक व्हायचं आहे. म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला या भाषिक कौशल्याचा उपयोग होणार. आणि म्हणून तुम्ही मराठी असो, इंग्रजी भाषा असो, कुठलीही भाषा असू दे, त्या भाषेमधली ही जी भाषिक कौशल्य आहे ते आत्मसात करा आणि भविष्य उज्ज्वल तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही. मला बोलण्याची संधी सरांनी दिली आणि मला वाटतंय खूप चांगलं या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये करण्यासारखे खूप चांगलं आहे, तुम्ही अवश्य करा. आणि या ठिकाणी काय अडचण आली तर माझ्याशी संपर्क, मी इथंच या महाविद्यालयामध्ये आहे, तुम्ही या, तुम्हाला छान शुद्ध लेखनाचं पुस्तक सुद्धा देतो. हो का, शुद्ध लेखन दुरुस्तीचं पुस्तक सुद्धा ह्याच्यामध्ये आहे, नेटवरती आहे, ते लोड करता येतं. अगदी नुसत्या वेलांटी कशी काढायची, उकार कशा काढायच्या, आडव्या उभ्या तिरक्या रेषा जरी दोन अक्षर मारत गेला तर तुमचं ते बदल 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 होत जातो. एकच आहे की पाय आपलेच असले तरी आप वाट आपली नसते. आपण आपलं चालत राहावं, वाटेल आपलं करीत जावं, आपण चालत राहायचं, आपण करत राहायचं. आता तुम्हाला सांगितलेली गोष्ट करत राहा, तुमच्यात बदल झालेला तुम्हालाही कळणार नाही, तो इतरांना कळणार. आणि माझ्यात झालेला बदल मला समजत नाही, खूप उशिरा समजतो, पण इतरांना लगेच समजतो. म्हणून तुमच्यात जर बदल दुसऱ्याला समजायचा असेल तर तुम्ही ही भाषिक कौशल्य आत्मसात कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.